Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थाने आपण बागलाण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मागील रविवारी या ठिकाणी नागरिकांच्या तक्रारीनुसार या ठिकाणी आलो होतो आणि इथली परिस्थिती प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं होतं. आणि त्यानंतर महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या बातमीच्या दणक्यानंतर प्रशासन खडबडून जागे झालेलं आहे. आणि आज रविवार आहे, म्हणजे किमान 8 दिवसानंतर पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रशासनाने पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी टाकी बसवण्यात आलेली आहे आणि ज्या खड्ड्यावरून या महिला भगिनींना पाण्याची हेळसांड करावी लागत होती ती आता तुर्तास तरी थांबलेली आहे. कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले, या ठिकाणी 8 दिवसामध्ये काय बदल झाला, महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या बातमीनंतर कुठल्या प्रतिनिधींनी दखल घेतली, कुठले अधिकारी या ठिकाणी आले, त्या ग्रामस्थांकडून आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी मागील रविवारी आपण बातमी प्रसारित केली तुमच्या तक्रारीनुसार, काय हालचाली झाल्या आणि काय सुविधा झाली?
हालचाल भरपूर होण्यात, पण मग आपला महाराष्ट्र क्रांती न्यूजने आपले खूप आभार मानतो की गोष्ट त्यांनी भरपूर उचलली. आम्ही गावकऱ्यांनी मान्य केलेले आहे की खरंच बुवा काम केलेलं आहे, पण ते अजून पूर्ण केलेले नाही आहे ते. आणि त्यांनी या दखल द्यावी की हा काम पूर्ण करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ग्रामसेवक असो किंवा सरपंच असो.
ग्रामसेवक आले का इथं?
ग्रामसेवक आले होते, पण आता ते बी नाही येऊ राहिले. तर ते 1500 लिटरची टाकी त्यांनी इथे ठेवलेली आहे, पण ते पाणी काय नाही, कधी येतं कधी नाही येत.
पण या टाकी ही जे पिण्याचं पाणी त्यांनी व्यवस्था केलेली आहे, ही पाईपलाईन जी जुनी होती तीच रिपेअर केली का नवीन पाईपलाईन?
नाही नाही, जुनी होती ती रिपेअर केली त्यांनी.
तीच रिपेअर केली.
हो हो हो.
म्हणजे आता दिवसातून किमान किती वेळा पाणी या टाकीला सोडतात?
नाही, ते फक्त लाईट राहिली संध्याकाळी तर पाणी सोडतात, नाही राहिले तर मग पाणी काही येत नाही, पण एकच वेळा सोडतात ते पाणी.
परंतु तुम्ही ज्या खड्ड्यावरून तुमच्या महिला भगिनी पाणी भरत होत्या तो त्रास आता थांबला आहे का?
हो हो, तो त्रास मिटला, पण ते पाणी कंटिन्यू सोडावं, त्यांनी न लक्ष द्यावं. आमच्या हप्त्यामध्ये 2 तरी वेळा यायला पाहिजे त्यांनी गावावर, एवढीच माझी ग्रामसेवकांनी.
ग्रामसेवकांनी या ठिकाणी आपल्या बातमीनंतर कुठले कुठले प्रशासकीय अधिकारी असतील, जलजीवन मिशनचे अधिकारी असतील, ते कोणी आलं का?
हो, साहेब, इंजिनियर, ठेकेदार ते आले ते इथे गावात, पण मग ते सांगतायत 7-8 दिवसात आपले जलजीवन मिशन चालू होईल.
चालू आहे.
हो, ते सांगून गेलेले आहेत.
अजून काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याकडे देखील आपण जाणार. काय नाव आजी तुमचं, काय नाव तुमचं नाव सांगा.
ताईबाई.
काय सांगाल, त्या खड्ड्यावरून गढूळ पाणी तुम्हाला प्यावा लागत होतं, आता तो त्रास मिटलेला आहे का? काय सांगाल?
आता मिटला.
काय केलं पण असं काय केलं?
आता काय हे बारीक टाकी ती पुरत नाही, पण मग आता तशाच पुरावणार ते आम्हाला सध्या. पण अजून त्यांनी काळजी लेवा बुवा अशा.
अजून जास्त पाणी पाहिजे.
हा, मोठी टाकी पाहिजे, गाव मोठा लागी जा, बाय अशी भांडण व्हाय जा, मग तिनं उपयोग बुवा अशा.
पण आता पहिला एवढे दिवस तुम्ही ते खड्ड्यांनाच पाणी प्यावा ना, आणि आता आहे टाकी बसवी तर काय वाटतं तुला?
हा, एवढा दिवस. हा, आता बरं वाटत बुवा, पण अजून बी त्यांनी काळजी लिहायला पाहिजे आमने.
आवची टाकीवर नाही पुरा पडत ना आम्हाला, पण मग अजून काहीतरी गंज मोठ माटी ते आम्ही पण ते आता होईना बाजू थोडा.
पण अजून सुधारणा करायला पाहिजे.
हा, अजून करायला पाहिजे.
जी मोठी पाईपलाईन होईल ते बराच ताण मिटेल.
बराबर ताण मिट ना आता, काही नाही एवढा.
आणि त्या हातपंपावर पाणी राहा का?
का ना राहील, आई दिवसला राहते.
आई दिवस.
हा, उन्हाळा काय नाही राहत.
त्याला पाणी कसं काय? गढूळ आहे कसं काय?
ती काय नाणार ती नगरियाना पाणी येतं तर कट चांगला पाणी राहते.
त्यांनी बी स्वच्छता वगैरे करायला.
आणि मग ती बी स्वच्छता करायला पाहिजे.
अजून मागील रविवारी आम्ही या ठिकाणी आलो होतो. काय काय सुधारणा जात अजून, म्हणजे ग्रामसेवक आहे का, कोणी अधिकारी येतात का, तुम्हाला काही काही सूचना देता का?
काही नाही, कोणी येऊन नेलं सांगण्याला आम्हाला, मला नजर नाही पडला.
फक्त आहे टाकी बसू घ्या.
हा, फक्त टाकी बसवी घ्या.
तुमचं काय नाव मावशी?
पण इथलाच आहे.
काय सांगशील ताई, एक सुशिक्षित आहे, शिक्षण किती झालं तुझं?
8वी.
8वी झालेलं आहे. एक सुशिक्षित आहे आणि खेड्यापाड्यात अशा पाण्याच्या समस्या उद्भवू नये त्यासाठी प्रशासनाने काय दखल घेणं गरजेचं आहे, काय सांगशील, काय वाटतं तुला?
काही चांगलं करावं, गावाचं चांगलं भलं करावं. ते सगळे पंचायतवाला असं आहे ना, इथं 2 दिवस इथं लेक्चर देऊन जातात की बुवा आज नाही उद्या पाणी येईल ना. आता किती दिवस झाले, फक्त 8 दिवस झाले आता ही टाकी बसवायला. ती टाकी पण किती छोटी आहे, एवढी टाकी पाणी पुरेल की गावाला? नाही पुरणार. थोडे मोठी करायला पाहिजे ना एवढे.
पण तुम्ही महिला भगिनी त्या खड्ड्याचं पाणी पित होत्या, त्यापासून मुलांच्या आरोग्याला धोका होता, नागरिकांच्या आरोग्याला धोका होता, पण तो धोका आता प्रशासनाने टाळलेला आहे. ही का सुविधा होईना ती केलेली आहे, परंतु अजून काय करणं गरजेचं आहे, काय वाटतं तुला?
आम्हाला पाहिजे अजून दुसरी दुसरी टाकी, मोठी टाकी ठेवायला पाहिजे, म्हणजे सगळी गावाला पाणीची कमी पडायला नको पाहिजे.
आरोग्याच्या जे आरोग्य सेवक असतात ते तुमच्या गावात येतात का?
नाही येत.
नाही येत.
नाही येत. दवाखाना किती लांब इथून, केवढे जायला लागते, कळवण जाऊ, साल्हेर जायचं असं.
म्हणजे सटाणा, कळवण, साल्हेर या ठिकाणी जावं.
हा.
पण तुमच्या त्या जो मेन पाडा आहे, मुख्य पाडा आहे, त्या ठिकाणी उपकेंद्र आहे, ते बंदच असतं. ते त्या ठिकाणी तुम्ही उपचार घ्यायला जात नाही का?
नाही ना, नाही जात.
तिथे बंदच असतं.
हा, बंद असत. वेळेवर राहतात बुवा केव्हा पण असं राहत नाही.
वेळेवर राहत नाही नर्स वगैरे.
हा, राहत नाही.
अजून काही नागरिक आहे, काय सांग मला आणि काय होणं गरजेचं आहे?
माझा म्हणणं एवढाच आहे, आमच्या गावाचा हे पाणीना पुरवठा नाही. हा, पाणीना पुरवठा नाही, पाणी पुरवठा झाल्या पाहिजे. हा, आई पाईपलाईन ना, हा, ते पुरवठा झाला पाहिजे.
म्हणजे मेन जलजीवनची पाईपलाईन व्हायला पाहिजे. नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून गेल्या रविवारी ही बातमी प्रसारित केली होती आणि या ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सर्व सूत्र या ठिकाणी आलेले आहेत. प्रशासनाला जाग आलेली आहे आणि किमान ही 1500 लिटरची टाकी ठेवून या ठिकाणी आता सध्या पाणी पुरवठा होतो, परंतु तो पाणी पुरवठा जो आहे तो मुबलक प्रमाणात होत नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तो मुबलक प्रमाणात केला गेला पाहिजे. प्रशासनाने अजून हालचाली या ठिकाणी केले गेले पाहिजेत. किमान 50 ते 60 घरांची वस्ती या ठिकाणी आहे आणि त्या नागरिकांना येथील जो पाणी पुरवठा केलेला आहे तो मुबलक होत नाही, म्हणून जलजीवन मिशनचं काम जलद गतीने करावं आणि मोठी पाईपलाईन या ठिकाणी निर्माण करावी आणि जेणेकरून नागरिकांचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मिटेल. परंतु अजून काही आरोग्याच्या सोयी असतील, रेशन असेल, या सुखसोयींपासून या नागरिकांना वंचित राहावं लागतं. ते देखील संबंधित विभागाने लक्षात घेऊन आणि या नागरिकांचे हाल अपेष्टा थांबतील असं किमान उपाययोजना करावी अशीच हाक या ठिकाणाहून नागरिकांची येते आहे. येणाऱ्या काळामध्ये या वृंदावन पाड्यामध्ये आणि मानूर ग्रामपंचायतीमध्ये काय काय सुधारणा करतं प्रशासन आणि काय हालचालींना वेग येतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि महाराष्ट्र क्रांती न्यूज देखील या नागरिकांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. जिथं तिथं त्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न होईल, ते करतील, तेव्हा नक्कीच महाराष्ट्र क्रांती न्यूज त्यांच्या पाठीमागं ठामपणाने उभं राहील आणि त्यांचे प्रश्न मांडण्याचं काम शासन दरबारी पोहोचवण्याचं काम करेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.